नमस्कार मित्रांनो, सराफा बाजारामध्ये सोन्याच्या भावात खूप मोठी खळबळ उडाली असून दोन दिवसापासून सलग सोन्याच्या दरात वाढ होताना पाहायला मिळत आहे. तर चांदीने सुद्धा नवा उच्चांक गाठलाय. सोन्याचे दर किती रुपयांनी वाढले, चला पाहूयात आजची झगमगती अपडेट. भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट आणि चौदा कॅरेटचे सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील दररोजची भाव अपडेट जाणून घ्यायची असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भारतीय बाजारपेठेमध्ये सोन्याचे भाव हे दररोजच बदलत असतात. गेल्या तीन दिवसापासून सलग सोन्याचे भाव वाढताना दिसत आहेत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊयात आजचे सोन्याचे भाव. तर मित्रांनो, चौदा कॅरेटचा सोन्याचा भाव एक ग्राम चौदा कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे सहा हजार चारशे सत्तावीस रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव असणार आहे एकावन्न हजार चारशे सतरा रुपये. तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे चौसष्ट हजार दोनशे एकाहत्तर रुपये. त्यानंतर अठरा कॅरेटचा सोन्याचा भाव एक ग्राम अठरा कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे आठ हजार दोनशे त्रेसष्ट रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे सहासष्ट हजार एकशे आठ रुपये. तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे ब्याऐंशी हजार सहाशे पस्तीस रुपये. त्यानंतर बावीस कॅरेटचा सोन्याचा भाव एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे दहा हजार नव्याण्णव रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे ऐंशी हजार सातशे अठ्ठ्याण्णव रुपये. तर दहा ग्रॅम बावीस कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे एक लाख नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये. त्यानंतर चोवीस कॅरेटचा सोन्याचा भाव एक ग्राम चोवीस कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे अकरा हजार अठरा रुपये. त्यानंतर आठ ग्रॅम चोवीस कॅरेटचा आजचा सोन्याचा भाव आहे अठ्ठ्याऐंशी हजार एकशे चौवेचाळीस रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेटचा आजचा सोन्याचा भाव आहे एक लाख दहा हजार एकशे ऐंशी रुपये. त्यानंतर एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख पंचावन्न हजार शंभर रुपये. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.